करून दाखवलं, करून दाखवलं, करंजवनचं पाणी अण्णांनी आणून दाखवलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड पाणीपुरवठा योजना जनक धर्मरक्षक नांदगाव मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश इंगले, युवा शहर प्रमुख व समस्त युवा सेना शहर पदाधिकारी, मनमाड. स्मशानभूमी निवारा शेडअभावी भर पावसाळ्यात अक्षरशः प्लास्टिक कागदाखाली उघड्यावरती अंत्यसंस्कार करण्याची वेळ नाशिकच्या आदिवासी बहुल पेठ तालुक्यातील डेरपाडा येथील ग्रामस्थांवरती आल्याने मरणानंतर मृतदेहाची हेंडसाळ होत आहे. सुमारे 300 ते 350 लोकवस्ती असलेल्या डेरपाडा येथे स्मशानभूमी निवारा शेड नसल्याने ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तातडीने डेरपाडा येथे निवारा शेड उभारावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.